डेव्हॉल्ड ब्रेव्हिसच्या लक्षवेधक खेळीवर मॅक्सवेलच्या उलट्या शॉटने फेरले पाणी. साऊथ आफ्रिकेचा तरुण खेळाडू डेव्हॉल्ड ब्रेव्हिस साऊथ आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात खेळण्यात येत असलेल्या टी ट्वेंटी मालिकेत चांगलाच फॉर्मात आहे. मागच्या सामन्यात शतकवीर ठरलेल्या डेव्हॉल्ड ब्रेव्हिसने तिसऱ्या सामन्यात देखील अर्धशतक झळकावले आहे. त्याने सलग चार षटकार खेचले अन त्यापैकी तीन चेंडू तर न पाहता भिरकावले. त्याने टोलावलेला प्रत्येक षटकार एवढा उत्तुंग होता की काही चेंडू स्टेडियमच्या छतावर जाऊन पडले, तर एक चेंडू पकडण्याच्या प्रयत्नात प्रेक्षकांमधील एक व्यक्ती स्टेडियम बाहेरील जाळीवर जाऊन धडकला. पण त्याच्या या धमाकेदार खेळीवर मॅक्सवेलच्या एका उलट्या शॉटने पाणी फेरले आहे. ऑस्ट्रेलियाने नाणेफेक जिंकून दक्षिण आफ्रिकेला प्रथम फलंदाजीला बोलावले. आफ्रिकेने एकशे बहात्तर धावा केल्या. एकशे त्र्याहत्तर धावांचे लक्ष्य घेऊन मैदानात उतरलेल्या ऑस्ट्रेलियन संघाने शेवटच्या षटकापर्यंत रंगतदार झालेल्या सामन्यात एक चेंडू अन दोन विकेट्स राखत विजय नोंदवत मालिका खिशात घातली. या सामन्यात मॅक्सवेलच्या अर्धशतकी खेळीने ऑस्ट्रेलियाला विजय मिळवता आला. एकशे बहात्तर धावांचा पाठलाग करण्यासाठी मैदानात उतरलेल्या ऑस्ट्रेलियन कर्णधार मिचेल मार्शनं सदोतीस चेंडूत अर्धशतक झळकावले. एका बाजूला तो दमदार बॅटिंग करीत असताना आफ्रिकेच्या गोलंदाजांनी दुसऱ्या बाजूनं ऑस्ट्रेलियाच्या तगड्या फलंदाजीला सुरुंग लावला. पण मॅक्सवेल मात्र सर्वांना पुरून उरला. अखेरच्या षटकात दोन विकेट्स हातात असताना ऑस्ट्रेलियाला दहा धावांची गरज होती. पहिल्या चार चेंडूवर सहा धावा घेतल्यानंतर अखेरच्या दोन चेंडूत ऑस्ट्रेलियाला चार धावांची गरज होती. सामना रंगतदार अवस्थेत असताना पाचव्या चेंडूवर रिव्हर्स स्वीप फटका मारत मॅक्सवेलनं संघाचा विजय निश्चित केला. या सामन्यासह ऑस्ट्रेलियन संघाने तीन सामन्यांची मालिका दोन एक अशी खिशात घातली. धावांचा पाठलाग करताना एका बाजूनं विकेट्स पडत असताना ग्लेन मॅक्सवेलनं आपल्या अंदाजात जबरदस्त बॅटिंगचा नजराणा पेश केला. त्याने बत्तीस चेंडूत आठ चौकार आणि दोन षटकाराच्या मदतीने बासष्ट धावांची खेळी केली. या खेळीशिवाय क्षेत्ररक्षणावेळी त्याने धोकादायक ठरत असलेल्या ब्रेव्हिसचा अफलातून कॅच घेतला, जो मॅचचा टर्निंग पॉइंट ठरला. दक्षिण आफ्रिकेच्या ताफ्यातून ब्रेव्हिसनं सव्वीस चेंडूत त्रेपन्न धावांची खेळी केली. नेथन एलिस घेऊन आलेल्या बाराव्या षटकातील चौथ्या चेंडूवर मॅक्सवेलनं त्याचा अप्रतिम झेल टिपला. जर तो लवकर बाद झाला नसता तर दक्षिण आफ्रिकेच्या संघाने धावफलकावर दोनशे पार धावा सहज लावल्या असत्या. ग्लेन मॅक्सवेल याने क्षेत्ररक्षण करीत असताना ब्रेव्हिसचा कॅच घेत वॉर्नरच्या विक्रमाची बरोबरी साधली. ऑस्ट्रेलियातून आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये मॅक्सवेलच्या खात्यात बासष्ट झेलची नोंद झाली आहे. वॉर्नरही तेवढेच कॅच घेतले आहे. याशिवाय ऑस्ट्रेलियाकडून टी ट्वेंटीमध्ये सर्वाधिक वेळा सामनावीर होण्याच्या वॉर्नरच्या विक्रमाशीही त्याने बरोबरी केली. दोघांनी आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीमध्ये प्रत्येकी दहा ते बारा वेळा सामनावीरचा पुरस्कार पटकावलाय.